महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
पोलीस स्टेशन वसमत शहर येथे दिनांक 18/11/2025 मंगळवार रोजी आगामी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 संबंधानं वसमत शहरात निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी याकरिता माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नगर परिषदची निवडणूक शांततेत संपन्न व्हावी त्यासाठी या बैठकीचं आयोजन करून नागरिकांना पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी सखोल असं मार्गदर्शन केलं. आचारसंहितेचा भंग होणार नाही याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी आणि 5 जणांपेक्षा जास्त लोक जर विनाकारण फिरत असतील तर त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी सांगितलं. शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक किंवा नगरसेवक उमेदवार, सर्व पत्रकार बांधव, व्यापारी आणि प्रतिष्ठित नागरिक या शांतता समितीच्या बैठकीकरिता हजर होते. पोलीस निरीक्षक सुधीर बाग, शहर पोलीस स्टेशन वसमत यांच्या वतीनं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
निवडणूक नगरपालिका, स्थानिक नगरपालिका निवडणुकाच्या वातावरण सुरू आहे आणि आपल्या डिसेंबरमध्ये मतदान आणि मतमोजणी होणार आहे. या अनुषंगाने आता आचारसंहिता लागू असून सध्या आचारसंहिता भंग होऊ नये आणि निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात निवडणुका पार पाडाव्यात यासाठी आम्ही नागरिकांशी, राजकीय पक्षांशी, पत्रकारांशी आणि समाजातील सर्व घटकांशी संपर्क साधून त्यांचं काही त्यांना त्रास असेल किंवा त्यांच्या काही सूचना असतील तर त्या अनुषंगाने नियोजन करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेल्या आहेत. आम्ही पाहिजे फरारी, समन्स वॉरंट, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई या सर्व आमचे नियोजन सुरू आहे. परंतु याच्यामध्ये जनतेचं सुद्धा सहकार्य असणं आवश्यक आहे. जनतेला निर्भयपणे निवडणुका लढता भाग घेता यावा किंवा मतदान करता यावं यासाठी जे काही करणं आवश्यक ते आम्ही यासाठीच बैठक घेत आहोत.
सर, कोणकोणते पथक या ठिकाणी निर्माण केले?
आता याच्यामध्ये स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स, त्याच्यानंतर flying squads, video surveillance team आणि पोलीस सेक्टर पेट्रोलिंग यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रात्री 10 नंतर जमावबंदी, 5 पेक्षा जास्त लोक जे राहत विनाकारण फिरत असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि याद्वारे आम्ही देखील आवाहन करत आहोत की 5 पेक्षा जास्त लोकांनी रात्री विनाकारण जमा होऊ नये, कारण त्यामुळे अफवा पसरतात आणि अफवा पसरल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आपापल्या ठिकाणी सर्वांनी शांततेत राहावं, जमाव जमू नये.
Thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.